आम्ही आलेलो आहे किरत कर्वे यांच्या शेतामध्ये. तर यांच्या शेतामध्ये मूग पेरणी केला होता यांनी. तर उडीद उडीद मूग पेरणी केला होता.
उडीद मूग.
तर हे आपले सनेजचे सगळे ऑर्गेनिकचे प्रोडक्ट आहेत आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकताय. हे बघा शेताचा रिझल्ट. आणि परवाच्या दिवशी त्यांनी फुलं लागण्यासाठी आणि फुलगळती होणे, फुलं चांगले लागावे, पीक चांगलं यावं ह्याच्यासाठी फवारणी पण घेतली होती. तर तो तुम्ही बघू शकताय की ह्याला किती फुलं लागलेले आहेत ह्या पिकाला. हे बघा, हे बघा फुलं लागलेली. हे बघा शेंगा पण आलेल्या आहेत त्याला. तर अशा प्रकारचे सनेजचे ऑर्गॅनिक केलेले. तर आपण किरत कर्वे सरांना यांना विचारू की त्यांनी कुठले प्रोडक्ट वापरले होते आणि ते प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत का. तर सांगा सर, तुमचं नाव, कुठल्या शेतामध्ये, कुठल्या गावामध्ये आहेत आपण आणि काय पेरलं होतं आणि कुठले प्रोडक्ट वापरले?
मी ज्ञानदेव किरत कर्वे. मी खांडवीत शेत आहे माझं. तर उडीदाची बीज प्रक्रिया केली, तर त्यामध्ये सनेजचे सॉईल केअर, सनबुस्ट आणि सनस्टिक याची बीज प्रक्रिया करून पेरणी केली आणि विदाऊट रासायनिक खताची.
सनराईज.
आणि त्यानंतर एक 1.5 महिन्यांनी फवारणी बी केली आपल्या ह्याची सनबुस्ट, सन मॅजिक आणि सनस्टिकची, फुटव्या याव्या, फुलं यावेत म्हणून. तर त्याचा रिझल्ट भयंकर जबरदस्त आहे आणि बेस्ट प्रोडक्ट आहे.
तर तुम्ही हे प्रोडक्ट
एवढा रिझल्ट भारी आला का माझ्या आईनं बी स्तुती केली, माझ्या घरची म्हणजे खुश आहेत आणि मीही खुश आहे.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की सण्याची म्हणजे रासायनिक खतं वापरण्यापेक्षा सण्याची जर का बीज प्रक्रिया केली म्हणजे सेंद्रिय खताची, तर बेस्ट रिझल्ट म्हणजे आपल्याला आवश्यक आहे त्या रासायनिक खतापेक्षा डबल
उत्पन्न येतं.
उत्पन्न निघेल याची मी आशा धरतो.
ओके.
आणि सनेज बेस्ट आहे प्रोडक्ट आणि सगळ्यांनी यूज करावे.
म्हणजे सनेजचे प्रोडक्ट सगळ्यांनी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत त्यांच्या शेतामध्ये आणि रासायनिक हे पूर्णपणे नील करून पूर्णपणे जैविक शेती करायला पाहिजे असं तुम्ही सांगणं आहे तुमचं.
हा. हो हो हो, बरोबर.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. तर हे बघा त्यांची शेती, मूग उडीद कसं आलं आहे बघा.